जय होलार सामाजिक सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य आयोजित शिखर शिंगणापूर येथे जाऊन शिवशंभू महादेवाचं दर्शन घेऊन संस्थेचा शुभारंभ करण्यात आला. तसेच नवनिर्वाचित पदाधिकारी यांना बाबूराव भैरू नामदास यांच्या मार्गदर्शनाखाली नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. पुढील वाटचालीस शुभेच्छा व संस्थेची ध्येयधोरणे समजावून सांगण्यात आली. त्यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नंदकुमार नामदास, उपाध्यक्ष दत्ता नामदास, सचिव चंद्रकांत नामदास, संपर्क प्रमुख सचिन नामदास, खजिनदार गणेश नामदास, कार्याध्यक्ष धर्मेंद्र नामदास, अंकुश नामदास, पुणे जिल्हा कार्याध्यक्ष संजय गेजगे, अध्यक्ष पुणे जिल्हा अध्यक्ष बंडू अहिवळे, पुणे जिल्हा सचिव हनुमंत तोरणे, प्रदेश अध्यक्ष संतोष नामदास, प्रदेश उपाध्यक्ष विजय खांडेकर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष गणेश औटे, महाराष्ट्र कार्याध्यक्ष प्रशांत भाऊ खांडेकर, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख अनिल औटे, पश्चिम महाराष्ट्र पश्चिम सहसंपर्क प्रमुख महाराष्ट्र सल्लागार संभाजी नामदास, पश्चिम महाराष्ट्र सहसचिव दयानंद जावीर, महाराष्ट्र खजिनदार अशोक माने, राष्ट्रीय ज्येष्ठ सल्लागार शिवाजी भैरू नामदास, राष्ट्रीय ज्येष्ठ सल्लागार मोहन नामदास, राष्ट्रीय ज्येष्ठ समाजसेवक सल्लागार बाबूराव भैरू नामदास, पश्चिम महाराष्ट्र सहकार्याध्यक्ष अजित नामदास, पश्चिम महाराष्ट्र सचिव आकाश आवटे, संस्थापक युवा अध्यक्ष विशाल नामदास, प्रसाद नामदास, संस्थापक सदस्य संस्थापक कार्याध्यक्ष युवा कार्याध्यक्ष प्रतीक नामदास पांढरवाडी सरपंच, राष्ट्रीय महिला अध्यक्षा शकुंतलाताई नंदकुमार नामदास, राष्ट्रीय महिला सचिव सोनालीताई चंद्रकांत नामदास, राष्ट्रीय महिला कार्याध्यक्षा नीताताई गणेश नामदास, राष्ट्रीय युवा महिला अध्यक्षा रुपाली चंद्रकांत नामदास, राष्ट्रीय ज्येष्ठ महिला भारती भगवान नामदास, राष्ट्रीय ज्येष्ठ महिला सल्लागार श्रीमती इंदाबाई लक्ष्मण नामदास, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा सुजाताताई दत्ता नामदास, पश्चिम महाराष्ट्र युवा अध्यक्ष मनीषाताई माने, पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्षा सुरेखाताई माने, अकलूज महिला अध्यक्षा अनिता ज्ञानदेव अहिवळे, फलटण तालुका राणीबाई संतोष गोरवे, फलटण तालुका संतोष गोरवे, इंदापूर तालुका अध्यक्ष सुदाम जोशी आदींची उपस्थिती होती. Bureau report, Lokrashtra news, Satara.